बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आम्ही आम्ही इथेच थांबणार आहे.
मोठ्याने मोठ्याने
कसं
मोठ्याने.
लाईट गेलेली आहे आणि सगळं कॅन्डल लाईट डिनर चालू आहे आमचा.
आंब्याचा रस पोळी, या सीझनचा पहिला आंब्याचा रस. आपा को तो बहुत तीन साल का एक ही बार में मैंने लूट लिया है.
हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Journey with vedankur मध्ये. आम्ही आता आहोत पुण्याला मन्नूकडे आणि
आणि आजचा नवीन ब्लॉग हा आपल्या आयफोन मधून केला जातोय. सो आज आम्ही चाललेलो आहोत दगडूशेठ हलवाईच्या तिथे. आणि बाय करा सगळ्यांना दर्शनाला.
हाय हाय.
हाय करा. सगळं लक्ष गाड्या पाण्यांमध्ये.
आता दगडूशेठ गणपतीकडे चाललोय. बोलीची मैत्रीण राहते तिथे समृद्धी, तर तिला भेटायला चाललेलो आहे. हे बघा, आई बाबा बसले बिचारे वाट पाहत. ओला बुक केलेली आहे, आता ओला येत नाही तोपर्यंत आम्हाला थांबणं भाग आहे. हा काय बेटा, आजी बसली आहे का?
आजी बसली. आज आपण बसलोय.
आज आपण बसले. बर बर.
सो गाईस, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला आलेलो आहोत. काका, समृद्धी लाईन खूप आहे पुढे.
चला
हा, मजा मग आपण बाहेरूनच दर्शन घेऊन घ्यावं. मोरया.
चला, आम्ही आम्ही इथेच थांबणार आहे.
गाईज, आहे आबोलीची मैत्रीण समृद्धी. तिला भेटण्यासाठी आम्ही खास आलोय बरं का. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणेल. आणि गर्दी पहा, इतकी प्रचंड गर्दी आहे. शेवटी ना एवढ्या गर्दीत आमचा शंभू झोपून गेलाय. मागे गणपतीचं मंदिर आहे. आज बाहेरूनच दर्शन घेतलं. एवढं रांगेत लागणं शक्य नाही, कारण बाळ झोपलाय आणि कसबा पेठला ती राहते, त्यामुळे पाच मिनिटं लागले फक्त पायी यायला. आणि सो चला घरी जाऊया. आई बाबा वाट बघतायत माझे. आता आम्ही बसलो जेवायला. आमची राणी झोपलेली आहे आणि सगळेजण बसलोय जेवायला. काही जणांना आम्ही असं वर बसवलंय जेणेकरून सोपं पडतं आणि जागा आपली लहान होणार नाही. सो आज आहे वांगे बटाट्याची भाजी, फरसबीची भाजी आहे, कांदा कैरी जी सगळ्यांनाच आवडते, वरण भात, पोळी. या जेवायला. हम सब लोग खाते की नहीं? तू क्यों नहीं बोलता?
अगं खाल्लं मी आता मोडच्या हिशोबाने असतं.
खा. असू दे, चल. हे पा अबोली, हे पा जिजाजी, हे पा मी नाही म्हणतो का कधी? चल खा. गाईस,
हा, आता तो मी खाते बाबा बोलला.
डोलीडा सासरी येऊन मज्जा मारतोय तू तर.
मग सासरी मजा मारणार नाही तर कुठे मारणार ना?
अगो बाई, किती उत्तर छान होतं, आवडलं मला. बैस रे मयूर, ये खा.
नाही तर तुला जाऊ दे.
या तुम्ही पण खायला आईस्क्रीम. जास्ती बोलायचं नाही बरं का.
जिजू
हा, हे बा जिजू तर पाहून घे. जिजू आणि जिजू का साला. जिजू खायला नाही म्हणतच नाही. पाहून घे, पाहून घे.
थांबा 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 थांबा. मी नाही म्हणणारच नाही, नाही काय म्हणायचं. थोडेसा खाना.
खायचं तर खायचं, वरून नावही ठेवायचं. असा जिजू आहे.
त्याच्यामध्ये टाकू खूपच म्हणजे तो बसेल.
मोठ्याने मोठ्याने.
कसं?
नाही शंभू असं
असे करते का?
वा रे वा.
आपण कुठे चाललोय आता? भूर कुठे चाललोय? तिकडे चाललोय, जेवण करायला चाललोय आपण, जेवण करायला बाहेर. पप्पा तयार झाले, आई तयार झालीये, आबोली तयार झालीये आणि अजून कोण कोण आहे? काजलची तयारी चालू आहे. चला चला मन्नू मामा चला पक्कन.
हा नाही नाही, काय घ्यायचं का?
हा तुझा फोन त्याने घेतला होता, इथेच दिलाय.
घेतलं घेतलं हो आहे.
हा चला. हा.
पप्पा घातली
अरे वा, पप्पल घातली तू, छान छान.
किटली लावली का जरा नवीन?
असं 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 चल मन्नू चला.
चला माझी सँडल कुलूप कोण लावताय?
पोझिशन मध्ये होतं हे आता आपल्याला करायचं.
भूर चालला.
जेवायला सांग.
कोण कोण आलेलं आहे? काजलचे पप्पा.
शिरा खायचा आहे, ऐकलं का?
काय खायचंय?
जेवायला काय? शिरा.
शिरा खायचाय. शिरा मिळणार आहे, मिळणार आहे, शिरा मिळणार आहे.
ते आले मामा, आवाज दे त्यांना. मामाला आवाज दे.
फक्त पप्पा पप्पा काहीतरी घेत आहे मेडिकल मध्ये, काहीतरी घेऊन राहिले.
हो मामा, आवाज दे. तो काय आला? आई जरा होता
आला मन्नू आला,
मयूर आला.
मयूर आला.
आ नाही आत्या मग काय
<laughs> कोण आहे? असं का?
आत्या आजी नाही, मी तुझी कोण?
ए बदमाश.
आत्या आत्या काय?
सो गाईज, या ओलामध्ये आम्ही आमचा पूर्ण कुलकर्णी परिवार बसलाय Jalgaon चा, आणि दुसरी गाडी करताय, त्यात मन्नू वगैरे सगळे.
आत्या आजी नाही, आजी हे बघ. आत्या आजी नाही, आत्या आजी नाही, आत्या कोण आहे? आत्या कोण आहे? हा बदमाश, तू काय सुधरू नको.
आ.
काय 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 काय?
कसं केलं आत्याने म्हणू? <laughs> गुंडा, ए गुंड्या, तू मोठा झाला आता. झाला ना? झाला म्हणे, स्वतः चढून जातो तो आता.
करून टाकायला पाहिजे होता.
सो गाईज, आम्ही आता इथे वेटिंगवर बसलेलो आहेत, कारण तुम्ही बघू शकता आमच्या आधी बरेचसे नंबर आहे आणि आम्हाला सांगितलंय वीस मिनिटं तरी तुम्हाला लागतील. आम्ही पाच जण आलोय आता, आई पप्पा आणि हे सगळे येतात आहे. म्हणू आवाज दे मामाला, आवाज दे म्हणू मामाला. मामा जोरात म्हण ना. गाईज आले लोक पण. वेटिंगवर आहोत आपण, बसा सध्या वेटिंगवर आहे, वेटिंगवर बसा.
मन्नू जा मध्ये
म्हणू बस आई जवळ, मयूर पण बसून गेल आई जवळ.
आणि मी बसतो तिथे कोपऱ्याला.
चालेल.
शंभू तू काय खातोय?
पापड खातोय. आम्ही सगळे आलोय आता जेवायला. शाही भोज चालली आहे. पुरणपोळी, आंब्याचा रस, जिलबी, शिरा, कढी, दोन तीन प्रकारच्या भाज्या, दहीवडा, असे सगळ्या प्रकारचे आयटम आहे. आता हमला करायचा आहे. आई चलो सुरू करो,
सुरू करो अंताक्षरी.
लेके प्रभू का नाम.
चला बसा आरामात उद्या, सगळ्यांनी आरामात उद्या. म्हणू ही वेळ आता मोबाईल पाहण्याची नवी जेवायची. तू पटपट जेव मयूर, तुला जाड व्हायचंय बरं का. आई राणू लानू तू का खाते ग? पापड. काय खाते? आ पाप काय म्हटलं?
खाण्याकडे दुर्लक्ष होतं आता डिस्टर्ब करतो.
आणि हे पा स्पेशल आंब्याचा रस आहे. हो आंब्याचा रस स्पेशल आहे बरं का. संपवा. चला पप्पा आरामात उद्या.
लाईट गेलेली आहे आणि सगळं कॅन्डल लाईट डिनर चालू आहे आमचा.
बोल बोल, तू पनीर म्हणतो.
शंभू, अय शंभू, शंभूच्या दाखव काय करतोय तू?
शंभू पप्पा काय म्हणताय?
पप्पा, शंभू शंभू घाबरून गेला. आले
सो गाईज आणि माझ्या आजूबाजू सगळ्यांचे जेवण झालेले आहे. आता फक्त राहिलेले आहे मी आणि अबोली, दोघंच जण आम्ही राहिलोय. कारण हो सगळ्यांनी जेवून घेतलं, फक्त आम्ही यासाठी राहिलो कारण शंभूसाठी थांबलो होतो. सो आता भरपूर पदार्थ आहे आणि आम्हाला तुटून पडायचं आहे आंब्याचा रस याच्यावर बरं का.
पुरणपोळी, आंब्याचा रस आहे, शिरा आहे.
बाई चला या जेवायला, मी बसलेली आहे. सो गाईज आम्ही बसलोय आता दोघी जणी जेवायला आणि आज जेवणात स्पेशल काय माहिती का? आंब्याचा रस पोळी, या सीझनचा पहिला आंब्याचा रस. सो गाईज जेवण झालंय आणि बाकी सगळे जण गेले घरी. मी, मन्नू, मयूर आणि हा आम्ही चारही जण आता आलोय एफ सी रोडला. समोर रंगपंचमी सेलिब्रेट करणं चाललंय आणि एफ सी रोडला आता आम्ही घेतोय मोबाईलचं छान cover. So guys F C रोडला आलो आणि शॉपिंग होणार नाही असं कसं काय होईल? आम्ही एफ सी रोडला येऊन शॉपिंग केलेली आहे.
शॉपिंग
आबोलीला आणि मला आमच्या दोघांसाठी शॉपिंग झाली. आप्पा को लुटा गया आहे.
मन्नूने दिले पैसे.
आताचे पैसे मन्नूने दिले, मात्र आप्पा चांगला लुटलाय.
आपा को कल लुटा गया था, कल
हाँ रोज सुनो, एक ही दिन सबको लुटते क्या? नहीं, थोड़ा थोड़ा अलग अलग.
साल भर का एक साथ.
आपा को तो बहुत तीन साल का एक ही बार में मैंने लूट लिया है.
हाँ बस खत्म कर दिया.
अब आगे वाले तीन साल के लिए शांति. ये आप्पा को लगता है मगर मेरे को नहीं. सो गाईज आम्ही अडकलेलो आहोत पुण्याच्या ट्रॅफिक मध्ये. बघा तिघही बाजूंनी अडकलोय. ट्रॅफिक काय करणार, जाम झाले. आता तरी थोडं थोडं मोकळं होत आले.
आणि आमच्या समोर बघा आवडी आहे आवडी. सो गाईज, आम्ही आलेलो आहोत घरी. शंभूराजे आपले झोपलेले आहेत. आणि घड्याळात किती वाजले? आणि घड्याळात वाजलेले आहेत पावणे बारा. सो उद्याचा प्लॅनिंग काय आहे आता उद्याच ठरेल. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.